नमस्कार मंडळी, तर आज आपण षटतिला एकादशी संदर्भात काही माहिती घेणार आहोत. षटतिला एकादशी भगवान विष्णूच्या प्रिय एकादशींपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते असेही सांगितले जाते. या एकादशीला खूप वेगळे असे महत्त्व आहे, कारण सूर्यग्रहणाच्या वेळी दान केल्याने आपल्याला जे पुण्य प्राप्त होते ते या एकादशीच्या उपवासाने अनेक पटींनी जास्त मिळते. गोदान, सोन्याचे दान, अश्वमेध यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होते तेच या एकादशीच्या उपवासाने प्राप्त होते. संपत्ती, धान्य इत्यादींमध्ये वाढ होते, कीर्ती वाढते, श्रद्धा आणि भक्ती वाढते, ज्यामुळे आपले जीवन अधिक आनंदमयी होते. प्राचीन काळी ज्यांनी एकादशीचे व्रत केले असे राजा नहुषा, अंबरीश इत्यादींना या पृथ्वीवरील सर्व ऐश्वर हे प्राप्त झाले. एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या सात जन्मांची पापे नष्ट होतात असे देखील सांगितले जाते. पंचवीस जानेवारी रोजी यंदा षटतिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत अशी पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त सहा प्रकारे तिळांचा वापर करतात आणि म्हणूनच हिचे नाव षटतिला म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ. तर मंडळी, पौष महिन्यातील या एकादशीला विशेष असे महत्त्व का आहे? कारण या एकादशीचे खास महत्त्व आहे ते म्हणजे या पूजेमध्ये तिळाचा वापर केला जातो. या एकादशीला तिळाचा वापर हा सहा प्रकारे केला जातो, म्हणूनच या एकादशीला षटतिला असे नाव दिलेले आहे. तर आपण जाणून घेऊयात की ह्याचा मुहूर्त काय आहे. तर वैदिक पंचांगानुसार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी षटतिला एकादशीचे व्रत आहे. एकादशी तिथी ही चोवीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तसेच व्रताचे पारण हे सव्वीस जानेवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपासून नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत होईल. तर षटतिला एकादशीच्या दिवशी काय करावे ते आपण जाणून घेऊयात. या एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन तसेच फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे, तिळाचे हवन करावे. पूजेमध्ये भगवान श्रीहरींना तीळ अर्पण करावे, तसेच पाण्यात तीळ टाकून स्नान करावे, तिळाचे दान करावे, तसेच पितरांना तर्पण हे देखील तिळानेच करावे. गरजू व्यक्तींना आपल्या क्षमतेनुसार मदत करावी, दान धर्म करावा, उबदार कपडे आणि ब्लँकेट हे दान करावे, तसेच भगवान श्रीहरींचे शक्य तितके नामस्मरण करावे.
पूर्व दिशेला तोंड करून पाच मूठ तिळांनी एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने आहुती द्यावी. तसेच योग्य विद्वान व्यक्ती किंवा ब्राह्मणांच्या सल्ल्याने दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना आपण तिळाने तर्पण करावे. या दिवशी अन्न हे सेवन करू नये. संध्याकाळी तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य करावा. तिळाचे पदार्थ हे गरजू व्यक्तींना सुद्धा आपण या दिवशी दान करू शकतो. पद्मपुराणामध्ये षटतिला एकादशीबद्दल सांगितले आहे की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती तर मिळतेच, याशिवाय ज्या व्यक्तीने तिळाचे स्नान, दान, तर्पण अशा प्रकारे जर सेवा केली तर त्याला सर्व प्रकारचे पुण्यफल हे प्राप्त होते. याशिवाय पुराणात असे देखील सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळते. जर एखादी व्यक्ती काही कारणामुळे हे व्रत करू शकत नसेल तर फक्त कथा ऐकल्याने सुद्धा वाजपेय यज्ञाच्या समान त्याला पुण्य मिळते असे सांगितले जाते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून देखील मुक्ती मिळते, इतके याचे महत्त्व आहे. तर या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत? तर या दिवशी तामसिक भोजन करणे हे टाळावे. एकादशीचे व्रतादरम्यान स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. पूजा आणि कथा या दरम्यान कुटुंबातील वातावरण हे शांत असावे. या दिवशी तामसिक भोजन करणे टाळावे. व्रत करणाऱ्यांनी कमीत कमी भाषण करावे. खोटं बोलणे तसेच निंदा नालस्ती करणे, कोणाचाही अपमान करणे या गोष्टी टाळाव्यात. काम, क्रोध, मोह, लोभ, अहंकार या गोष्टींचा त्याग करून देवाच्या चरणी उपासना करावी. तर मंडळी, आता आपण षटतिला एकादशीची व्रतकथा ही जाणून घेऊयात. तर एक महिला ही विष्णू भक्त होती. तिने विष्णूंची उपासना ही केली आणि त्यांची भक्तीसुद्धा केली. तरी देखील मरणोत्तर तिला वैकुंठ प्राप्ती न होता पुन्हा एक जन्म मिळून एका साध्या झोपडीमध्ये ती राहत होती. तिने भगवान विष्णूंना आर्जवे करून याचे कारण विचारले. तेव्हा तिला विष्णू म्हणाले, गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु कधीच तू कोणाला दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारावरती जेव्हा आला होता तेव्हा तू त्याला काही न देता विनमुख पाठवलेस. तुझ्या पदरी दानधर्माचा पुण्यसंचय हा कमी पडला म्हणून तुला पुन्हा हा जन्म मिळाला आहे. हा जन्म जर तुला सार्थकी लावायचा असेल तर तुझ्या दाराशी जेव्हा कुणीही दान मागायला येईल तेव्हा त्याला तिळाचे दान कर. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे.
तर भगवान विष्णू त्या स्त्रीला म्हणाले की हा जन्म जर तुला सार्थकी लावायचा असेल तर जेव्हा देवकन्या तुझ्या दाराशी येईल तेव्हा तिला तिळाचे दान कर. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे हे महत्त्व जाणून एकादशीलाच म्हणजेच माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तू वैकुंठ प्राप्त करशील. हाच नियम आपल्याला सुद्धा लागू पडतो. म्हणून केवळ स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांना सहाय्य करा, यथाशक्ती दानधर्म करा, जेणेकरून जिवंतपणी आणि मरणोत्तर आपल्याला विष्णूंची कृपा लाभेल. तर मंडळी, अशा प्रकारे आपली संपूर्ण मनोरथ ही पूर्ण झाल्यामुळे ती स्त्री आनंदी झाली आणि तिने षटतिला एकादशीचे पुण्य सर्व भाविकांना कथन करू लागली. तिच्या अनुभवामुळे सर्व भूमीवर षटतिला एकादशीचे महात्म्य हे प्रसरण पावले आणि लोक षटतिला एकादशीचे व्रत करून सुखी होऊ लागले. अशा प्रकारे जो कोणी षटतिला एकादशीचे व्रत आचरण करतो आणि त्यासोबतच तिळाचे दानसुद्धा करतो, अन्नदान करतो, त्याला विशेष असे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. पौष महिन्यामध्ये थंडीचे विशेष असे प्राबल्य असते. त्या थंडीपासून आपले आरोग्य हे नीट राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष असा उपयोग विविध व्रतांमध्ये कसा केला जाईल हे बघितले आहे. याचेच हे उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या मासाला लाभलेला आहेच, तो वेगळाच. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळे आरोग्यासाठी म्हणून आपण हे सर्वांनीच व्रत जरूर केले पाहिजे.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. हरे कृष्णा. राधे राधे.